ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे Exide inverter battery, solar system योग्य भावात मिळतील. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर सुशील भोसले. संपर्क त्र्याण्णव सत्तर बहात्तर तेवीस अठ्ठ्याण्णव. पत्ता शिवानी रेसिडेन्सी, कचेरी रोड, मुद्रे, कर्जत, रायगड. कर्जत तालुक्यातील कलम जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत खांडस येथील मौजे मेंगालवाडी, वडाचीवाडी व गावंडवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांनी माजी उपतालुका प्रमुख दिनेश भोईर यांच्या पुढाकाराने उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर उपस्थित उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोलंबे, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, माजी तालुका प्रमुख राजाराम शेलके, पंढरीनाथ राऊत, रोहित सालोके, मालू निरगुडा, माधव कोलंबे, रवी एनकर, लक्ष्मण पोसाटे, संतोष घाडगे, पंकज म्हसे, कृष्णा जाधव, जगन्नाथ पायगुडे, रामदास ठोंबरे, संतोष मोडक, लहू घाडगे, गणेश हरपुडे, परशुराम लोबो व इतर शिवसेना, युवासेना आजी माजी पदाधिकारी व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
सचिन मेंगाळ, रोशन मेंग, वडाचीवाडी येथील पांडुरंग लोभी, निवृत्त भगत, मंगळ पांगारे, गणेश वारगडे, पुंडलिक इंदोळा, किरण गावंड, गणेश गावंडा, महेश गावंडा, लहू गावंडा,
हिंदवी स्वराज्य संस्था या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज खांडस गावातील मेंगाळवाडी, गावंडवाडी, वडाचीवाडी येथील सर्वच युवकांच्या प्रवेशासाठी व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी आत्ताच अभ्यासपूर्व असे मार्गदर्शन आपल्याला केले आणि माझ्यासारखे मार्गदर्शक तालुका प्रमुख उत्तमदादा कोलंबे या ठिकाणी तालुका संपर्क प्रमुख म्हणून माझे मार्गदर्शक कर्जत तालुक्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते नेते भीमसेनदादा बडेकर
सुरेश गावंडा, सूरज गावंडा, आकाश वरगडे, विठ्ठल गावंडा, लहू वारगडे, श्रेयस भगत, विलास विलास वरगडे, सुंदा भगत, रामदास गावंडा या सर्व कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे का?
बाळासाहेब ठाकरे यांचा
ज्यांनी आपल्याला एक मार्गदर्शन तर केलंच, पण गेले दोन महिने प्रत्येक वाडी वस्तीमध्ये रोज त्यां कुठल्या ना कुठल्या वाडी वस्तीमध्ये रोज जातात आणि आपल्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची भूमिका सर्वसामान्य आदिवासी बांधवांना पटवून देतात.
नितीन दादा आगे बढ़ो,
असे माझे मार्गदर्शक माजी तालुका प्रमुख राजेंद्र शेळके त्यांच्याबरोबर नेहमी
नितीन दादा आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, शिवसेना, नितीन दादा आगे बढ़ो,
सावलीसारखे फिरतात आणि माझे मार्गदर्शक या ठिकाणी माधवदादा कोलंबे, तालुक्याचे तालुका संघटक आणि माझे बंधू बाबूदादा घारे माझ्याबरोबर सतत सावलीसारखे मार्गदर्शक करत माझ्या पाठीशी रोज बरोबर फिरत असणारे शिवसेनेचे माजी उपसभापती आणि मार्गदर्शक पंडितदादा राऊत, तालुक्यातील आदिवासी समाजाचं एक विशेष प्रेम आपल्या पक्षावरती आणि माझ्यावरती, कारण आदिवासी समाजाच्या कुठल्या वाडी वस्तीमध्ये गेलं तर तिथला पोरगा कोणी असो, युवक असो, माता भगिनी असो, त्या ठिकाणी हक्काने त्या ठिकाणी आपल्या घरातला आपल्या कुटुंबातला कोणतरी आहे अशा पद्धतीनेच त्या ठिकाणी आपला आदर सन्मान सन्मान करतात, आपल्याला हक्काचा माणूस म्हणून त्या ठिकाणी जमतात. आणि तुमची तुम्ही सगळ्यांनी शब्द दिलाच आहे, सगळेच जवळजवळ परिचित आहेत, सगळ्यांची संपर्क येतोच. नितीन सावंत ज्या दिवशी आमदार होणार त्या दिवशी तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी आमदार होणार आहे. त्यामुळे नितीन सावंत आमदार होणार नाही, तुम्ही आमदार होण्यासाठी आपल्या वाडीमध्ये असेल, वस्तीमध्ये असेल, कामाला लागा.
तुमचं सर्वांचं प्रथमतः मी शिवसेनेपासून अगदी मनाच्या अंतःकरणापासून तुमचं स्वागत करतो की तुम्ही एक चांगला निर्णय घेतलेला आहे. कारण आतापर्यंत आदिवासी बांधव हे शिवसेनेमध्ये फार कमी प्रमाणात होते, पण आता आदिवासी बांधवांना समजायला लागलेला आहे. कारण एवढ्या वर्ष तुमचा कडीपत्त्यासारखाच वापर करत गेलेले आहेत इतर पक्ष. आमच्याकडे फार मोजके, म्हणजे अगदी तुम्ही बघाल तर इथे माथेरानच्या पायथ्याशी असणाऱ्या वाड्या असतील किंवा अजून बोटावर मोजण्या एवढ्याच आदिवासी वाड्या आमच्याकडे होत्या. त्या आदिवासी वाड्यांमध्ये तुम्ही जाऊन विचारायचं की शिवसेनेत काम केल्यानंतर शिवसेना तुम्हाला कशा पद्धतीने सांभाळते हे तुम्ही त्या वाड्यांच्यात जर गेलात किंवा तुमचे सोयरे दायरे असतील तर तुम्हाला तिथे माहिती पडेल. म्हणजे त्यांची समस्या ती आमची समस्या, त्यांच्यावर येणारा प्रसंग तो आमचा प्रसंग, अशा पद्धतीने आम्ही आदिवासी बांधवांना सांभाळतो. तुम्हाला एक सांगतो की तुम्ही आता जेव्हा आमच्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला शिवसेना काय आहे हे तुम्हाला समजणार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण पाण्यामध्ये पडल्याशिवाय पाण्यातली खोली समजत नसते, तशातल्या प्रकारे तुम्ही राजकारणामध्ये ज्या पक्षामध्ये काम कराल तेव्हा तुम्हाला त्या पक्षाची काय परिस्थिती आहे किंवा कशा पद्धतीने काम करते हे तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, आरक्षण आम्ही पण ओबीसी मध्ये आहोत, तुम्ही एस टी मध्ये आहात. मित्रांनो, आपले सगळे आरक्षण धोक्यात आलेली आहेत. निवडणुका का होत नाही माहिती आहे तुम्हाला?
नाही माहिती ना? हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात केस चालू आहे मित्रांनो, कारण त्यांना आपले आरक्षणच रद्द करायची आहे. त्यांना कुठलाही आरक्षण ठेवायचा हा निवडणुकीसाठी नाही, तो नोकरीतून पण नाही आणि शिक्षणासाठी पण नाही. त्याच्यामुळे ती कोर्टात केस चालू आहे म्हणून निवडणुका लावत नाहीयेत. किती वर्ष झाली आता? तीन, साडेतीन, चार चार वर्ष झाली. जिल्हा परिषदांच्या निवडणुका का लागत नाही? तर आरक्षण द्यायचं आहे म्हणून. तर हे मित्रांनो तुम्ही आम्ही आपण डोक्यात घेतलं पाहिजे.